News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
आळेफाटा पोलीस स्टेशनने अवैध दारू वाहतूक करणाऱ्यांच्या आवळल्या मुसक्या. आळेफाटा पोलिसांनी दबंग कामगिरी करीत 4,58,720 रुपये किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत.
आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत व इतर ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी वेळोवेळी नाकाबंदीचे आदेश दिलेले आहेत. त्या आदेशानुसार दिनांक 2/8/2023 रोजी सायंकाळी आम्हाला एक चारचाकी वाहन अवैध विदेशी दारू घेऊन नारायणगावच्या दिशेने आळेफाट्याकडे येत असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे आम्ही नाकाबंदी केली. त्या नाकाबंदीमध्ये आम्हाला MH 14 JU 8498 या इकोस्टार मॉडेलच्या वाहनात 1,08,720 रुपये किमतीचे विदेशी मद्य मिळून आले. सदर विदेशी मद्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडे कोणताही अधिकृत वाहतूक परवाना मिळून आला नाही. या कारणास्तव त्यांच्यावर अवैध दारूची वाहतूक केल्याबाबत रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला असून विदेशी मद्याचे वाहतूक करणारे वाहन या गुन्ह्याकामी जप्त केलेले आहे. वाहन चालक याच्यावरही अवैध विदेशी दारू वाहतूक करीत असल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण 4,58,720 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अंकित गोयल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री मितेश गट्टेसाहेब, जुन्नर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रवींद्र चौधर, आमच्या पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री बडगुजर, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, हनुमंत ढोबळे, सचिन रहाणे व केशव कोरडे या टीमनी ही कारवाई करण्याकामी मदत केलेली आहे. यापुढेही आळेफाटा पोलीस स्टेशनकडून अवैध दारू वाहतूक किंवा अवैध धंद्यावर निरंतर कारवाई सुरूच राहणार आहे. जय हिंद.